का बदर समितीच्या अहवाला येण्यासाठी जर वाट बघत असेल सरकार आणि त्या दरम्यान जर या ठिकाणी नोकर भरती होणार असेल तर ही नोकर भरती स्थगित करावी. जो
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतंय देणार नाही? रणधीर कांबळे साहेब आगे बढ़ो, सावळे साहेब आगे बढ़ो.
या साखळी उपोषणासाठी आझाद मैदान या ठिकाणी आलेल्या माझ्या सर्व समाज बांधवांचं, विविध संघटना प्रमुखांचं आणि ज्यांना आरक्षणाच्या वर्गीकरणाच्या लढाईमध्ये ज्यांनी अनेक वर्ष लढा देत आहेत त्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी हार्दिक हार्दिक मी स्वागत करतो, अभिनंदन करतो. हे क्रांतीचं ठिकाण आहे. आझाद मैदान हे आपल्या क्रांतीचं ठिकाण आहे, परिवर्तनाचं ठिकाण आहे. आज आम्ही चौदा ते अठरा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृती दिनापर्यंत आणि महाराष्ट्र सरकारचं अधिवेशन संपे संपण्याच्या काळापर्यंत या ठिकाणी साखळी उपोषणातून मागण्या घेऊन आलो आहोत. पहिली मागणी आमची अशी आहे की आरक्षणाचं उपवर्गीकरण झालं पाहिजे, त्यासाठी सरकारने याच अधिवेशनामध्ये याची घोषणा करावी. दुसरी मागणी आमची अशी आहे की लहुजी अभ्यास आयोगांच्या ज्या शिफारसी आहेत, ज्या तत्वतः मान्य केलेल्या शिफारसी आहेत, चौदा वर्ष आम्ही यासाठी मागणी करत आहोत परंतु त्याचा न्याय दिला जात नाही, त्याची तात्काळ या ठिकाणी अंमलबजावणी करण्याची घोषणा या ठिकाणी करावी. आणि तिसरी मागणी आहे की अण्णाभाऊ साठे महामंडळासाठी एक हजार कोटीची तरतूद करण्यात यावी. आत्ताच आम्हाला सकाळी आल्याबरोबर पोलिसांकडनं मेसेज आला की सामाजिक न्याय मंत्र्यांनी वेळ दिलेला आहे म्हणून. हो, निश्चित आम्ही पाच मंत्र्यांची या ठिकाणी वेळ मागितली होती, त्यापैकी सामाजिक न्याय मंत्र्यांनी आज आम्हाला वेळ दिला. सामाजिक न्याय मंत्र्यांचे मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद मानतो. सामाजिक न्याय मंत्र्यांकडे गेल्याच्या नंतर आम्ही त्यांच्या अखत्यारीतले जे प्रश्न आहेत त्यामध्ये अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाचा प्रश्न आहे, लहुजी अभ्यास आयोगाचा प्रश्न आहे, त्या अनेक विषयावर मी चर्चा आम्ही चर्चा केलेली. आमच्यासोबत जे डेलिगेशनमध्ये सन्माननीय कॉम्रेड गणपत भिसे साहेब होते, ॲडव्होकेट विलास साबळे साहेब होते, त्याचबरोबर माझ्यासोबत ज्यांचं बलिदान या आरक्षण वर्गीकरणासाठी गेलं ते संजय भाऊ ताकतोडे यांचे बंधू हनुमंत ताक हनुमंत भाऊ ताकतोडे यांचे बंधू माझ्यासोबत होते. तर याच माध्यमातून आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा केल्याच्या नंतर त्यांना हे सांगितलं की साहेब, तुमच्या अखत्यारीतले जे प्रश्न आहेत ते लवकरात लवकर सोडवावेत आणि जर का तुमच्या अखत्यारीतले प्रश्न जर नाही सोडले तर मग मात्र प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या महाराष्ट्रामध्ये रोष उभा होईल म्हणून. तर त्यांनी या ठिकाणी आम्हाला असं आश्वासित केलेलं आहे की त्यांच्या अखत्यारीतले प्रश्न आम्ही सोडवू, पण जो आरक्षण वर्गीकरणाचा विषय आहे, बदर समितीच्या अहवालाचा विषय आहे, लवकरात लवकर तो अहवाल आम्ही मागून घेऊ, या ठिकाणी पटलावर मांडू आणि या आरक्षण वर्गीकरणाच्या संदर्भामध्ये जे काय आहे ते आम्ही भूमिका घेऊ, पण त्यासाठी वेळ लागेल, मला त्यासाठी संबंधित मंत्र्यांशी बोलावं लागेल. तर आम्ही सांगितलं की तुम्हाला जर त्यासाठी वेळ लागत असेल तर निश्चितपणानं त्यांना हेही त्यांनी सांगितलं की या संदर्भामध्ये मी वाटलं तर आम्ही त्यांना विनंती केली की सामाजिक न्यायमंत्र्यांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी सीएम आणि डीसीएम साहेबांबरोबर आमच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये मिटिंग लावावी. जर का बदर समितीच्या अहवाला येण्यासाठी जर वाट बघत असेल सरकार आणि त्या दरम्यान जर या ठिकाणी नोकर भरती होणार असेल तर ही नोकर भरती स्थगित करावी. जोपर्यंत आरक्षणाचं अबगड वर्गीकरण होत नाही तोपर्यंत नोकर भरती करू नाही, अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेतली आणि हा निर्णय जोपर्यंत विधी विधानसभेत किंवा विधान परिषदेत येत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उपोषण आमचं चालूच ठेवणार आहोत, अशा पद्धतीची भूमिका घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत. ही माहिती या आपल्या माध्यमातून संपूर्ण समाज बांधवाला दिलेली आहे. धन्यवाद.
कवाडे साहेब, नेमकं तुमचं म्हणणं काय आहे की सरकार नेमकं या सगळ्या बाबतीमध्ये मोठमोठे आंदोलन करून चालढकल करतोय, सरकारला नेमकं काय करायचं?
खरं सरकारची इच्छाशक्ती, सरकार या अनुसूचित जाती आरक्षण अनुसंग वर्गीकरण प्रश्नाच्या अनुषंगानं आमचा ठाम विश्वास झालेला आहे. सगळ्या सरकार चालढकल करते आहे, वेळ काढूपणाचं धोरण घेते आहे. ज्या संवेदनशील आणि ज्वलंत आणि जिव्हाळ्याचा विषय आहे, अठ्ठावन्न जातीचा हा विषय आहे, सुप्रीम कोर्टाचे डिसिजन आणि डायरेक्शन्स आहेत, हे सगळे असताना सुद्धा सरकार का चालढकल करत आहे हीच शोकांतिका आहे. म्हणून महाराष्ट्रातील सकल मातंग समाजाचा विविध सामाजिक संघटना असतील, गेल्या मार्चमध्ये मानवीराचा मोर्चा झाला, मे महिन्यामध्ये जनाक्रोश आंदोलन झालं, दहा जुलैला महाएल्गार झाला आणि चौदा जुलै ते अठरा जुलैच्या दरम्यान या सकळ मातंग समाजाच्या वतीने अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या वर्गीकरणासाठी म्हणून खास लक्ष केंद्रित करण्यासाठी हे साखळी उपोषण आम्ही ठराविक लोकांच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या वतीने.
मातंग समाजाचे तीन तीन चार चार आमदार आहेत विधानसभेमध्ये, नेमकं त्यांचं काय चाललं?
मातंग समाजाच्या ज्या आमदार आहेत ते पक्षाचे पक्षाच्या भूमिकेच्या पलीकडे जाऊन ते काही करू शकत नाहीत आणि इनमिन दोन आमदार विधानसभेमध्ये आहेत आणि विधान परिषदेमध्ये एक आमदार अमित गोरखे साहेब आहेत, त्यांच्या परीने सगळेजण प्रयत्न करत आहेत, परंतु या सरकारच्या प्रमुख म्हणून फडणवीस साहेबांनी यामध्ये लक्ष घालावं आणि या प्रश्नाची तीव्रता
नाव घेऊ अमित गोरखे मागच्या वेळेला बोललेले ना, कुठेतरी तुमच्या मातंग समाजाचा सरकारवरती असणारा दबाव कमी होतोय किंवा तुमचं उपद्रव म्हणजे शून्यतेकडे चाललंय, आलेख पडतोय, काय चाललंय, काय चाललंय?
सरकारच्या विषयी असंतोष वाढत आहे, आक्रोश वाढत आहे. निश्चितपणे सरकारच्या बाजूनं आम्ही विधानसभेला आणि लोकसभेला आम्ही महायुतीला मतदान मोठ्या प्रमाणावर मातंग समाज केलेला आहे. महायुतीला मतदान करण्याचं कारणच एवढं होतं की सरकार सकारात्मक होतं, पार्टीची निर्मिती दिली, बदल समितीच्या न्यायालयीन समिती नेमली होती. आम्हाला वाटलं की अनुसूचित जाती आरक्षणाच्या वर्गीकरणाचं विधेयक पारित करण्यासाठी सुद्धा चालढकल करणार नाही म्हणून आम्ही महायुतीचा पाठिंबा दिला, पण हळूहळू आमचा भ्रमनिरास व्हायला लागलेला आहे. जर सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाप्रमाणे तेलंगणा या देशामधलं पहिलं राज्य आहे की अनुसूचित जाती आरक्षणाचं वर्गीकरणाचं विधेयक पारित करून अंमलबजावणी केलेली आहे. यानंतर आंध्र केलेलं आहे, कर्नाटक केलेलं आहे, हरियाणा केलेलं आहे, पंजाब केलेलं आहे आणि पुरोगामीचा डोंगरा पेटवणारा हे महाराष्ट्र आणि हे फडणवीस सरकार मात्र अनुसूचित जाती आरक्षणाच्या वर्गीकरणाच्या या गंभीर संवेदनशील मुद्द्यावर या अठ्ठावन्न जातीच्या अतिशय ज्वलंत प्रश्नावर मात्र ठोस भूमिका घेत नसल्यामुळे या सरकारचे निर्माण झालेला आहे अशी आमची.
धन्यवाद सर.